नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण नाचणीचे पापड बनवायचे आहेत. खूप चवीला टेस्टी आणि एकदम तिप्पट फुलणारा पापड आहे. चला तर आपण त्याची रेसिपी पाहूया. हे पहा, मी नाचणी स्वच्छ धुवून दळून आणलेली आहे. ती आता कपड्याने आपण वस्त्रगाळ करून घेऊयात. मी असं टोपल्याला साडी बांधलेली आहे. साडी बांधा किंवा कॉटनचे कापड बांधू शकता तुम्ही. असे व्यवस्थित बांधून घ्यायचे आणि आपल्याला त्याच्या नाचणीचे जे पीठ दळून आणलेले आहे ते टाकून घे टाकायचे आणि पूर्ण आपल्याला हे गाळून घ्यायचे आहे पीठ. म्हणजे एकदम त्यातला जो चोथा चोथा आहे किंवा कोंडा हे पूर्ण निघून जातो आणि फक्त आपल्याला सपीटच मिळते. खालचा खाली जे जे उरते गाळलेले ते सपीट मिळते आपल्याला. म्हणजे एकदम पापड आपले एकदम छान होतात, मऊ आणि सॉफ्ट पापड होतात. हे पहा, असे मी पूर्ण पीठ गाळून घेते. माझ्या जर रेसिपी आवडत आवडत असतील तर एक लाईक करा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली, थोडी जरी युजफुल वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी आवडली का. आपले पीठ गाळून झालेले आहे आणि ह्या जो वरी राहतो तो चोथा आहे किंवा कोंडा आहे, हा आपण काढून घ्यायचा आहे आपल्याला. असेच मी पूर्ण पीठ गाळून घेते. हे पहा, पीठ पूर्ण गाळून झालेले आहे. आता आपण पुढची रेसिपी पाहूयात. हे पहा, कोंडा वेगळा आणि पीठ वेगळे झालेले आहे. तर आपल्याला पापड्या बनवण्यासाठी ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतलेले आहे त्याच भांड्याने आपल्याला पाणी मोजायचे आहे. हे पहा, मी ज्या भांड्याने पीठ घेतले होते तेच भांडे रिकामे करून मी त्याच भांड्याने पाणी घेणार आहे. तर जेवढे पीठ आहे त्याच्यात दीडपट पाणी टाकायचे. हे पहा, एक भांडे घेतले पूर्ण भरून घेतले आणि दुसरे अर्धे भांडे टाकायचे, म्हणजे दीडपट पाणी, पिठाच्या दीडपट पाणी टाकायचे. आता याला आदन यायला आपण झाकून ठेवूयात. आपल्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण त्याच्यात सा साहित्य काय काय टाकायचे हे पाहूयात. हे पहा, मी पोहे खायचा चमचा घेतलेला आहे. आपण नॉर्मल चमचा जो आहे पोहे खायचा त्या चमचा घेतला आणि एक चमचा मीठ घेतले, एक चमचा फुलसोडा घेतलेला आहे, पापड खार घेतलेला आहे, तीन चमचे तीळ घेतलेले आहेत, आणि अर्धा चमच्याला थोडा कमी म्हणजे पाव चमचा मी हिंग घेतलेला आहे. चला पहा, आता आपले साहित्य तर झाले मो ब बघून. आता आपण पाणी उकळी आली, आपण हे साहित्य पूर्ण त्यात टाकून घ्यायचे. अशी पाण्याला पूर्ण अशी खळखळ उकळी आली पाहिजे. हो, हे पहा, पाणी पूर्ण छान उकळलेले आहे. आता जे पीठ घेतलेले आहे आपण मोजून ते पीठ पूर्ण असे व्यवस्थित टाकून घ्यायचे, त्याच्यात काही हलवायचे नाही आहे. एकदम पीठ जसे टाकले आहे तसेच राहू द्यायचे. हे पहा, पूर्ण जे आतले पाणी आहे ते उकळून पूर्ण पिठावर आले पाहिजे. पूर्ण पाणी पिठावर येते. म्हणजे आपली अशी ही जर पद्धत केली वापरली तुम्ही तर अजिबात एकही गुठळी होणार नाही तुमची. हे पहा, पूर्ण पाणी आलेले आहे. आता आपण बेलणं घेतलेलं आहे, मी लाटणं किंवा बेलणं काय जे म्हणतात ते पीठ जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे हटून घ्यायचे, म्हणजे पूर्ण एकजीव करून घ्यायचे पाणी आणि पीठ जे आहे ते. पहा, पीठ माझे मस्त असे एकजीव झालेले आहे. आता आपण जे बेलणं आहे, लाटणं आहे, त्या पीठ आपण त्याचं काढून घेऊया चमच्याने आणि वाफ येण्यासाठी झाकून ठेवूयात. हे पहा, आपण आता चेक करूया. बघा, मस्त अशी वाफ आलेली आहे. एकदा अजून एकदा हात देऊन घ्यायचा बेलण्याने, म्हणजे पीठ खाली चिटकणार नाही, करपणार नाही आणि जे खालचे वरचे पीठ असते ते पूर्णपणे व्यवस्थित शिजून शिजते. पीठ जर व्यवस्थित शिजले तर आपले पापड उलत नाहीत, चिरा पडत नाहीत पापडाला. त्यासाठी ही प्रोसेस करावी लागते. पहा, असे दोन एकदा किंवा दोनदा हलवून असे वाफ येण्यासाठी परत झाकून ठेवायचे. चला आता चेक करूया आपण पीठ शिजले आहे का आपले. ते पहा, एकदा पूर्ण असे हलवून घेते, म्हणजे पीठ जे आहे ते खालीवरी केल्यानंतर वाफ छान येते अजून खालची वरची. आता आपण चेक करूया पीठ शिजले आहे का. हे पहा, असे चमच्यात घेतलेले आहे मी आणि चमच्याच्या सहाय्याने जसे व्हिडिओ दाखवलेले त्या पद्धतीने जर ते झाले तर आपले पीठ एकदम परफेक्ट असे शिजलेले आहे. तर हे पापड्या घालण्यासाठी आपले एकदम पीठ तयार. पहा, अशा पीठ तर तयार झाले, पण आपल्याला गरम गरम गोळे बनवावे लागतात, तर त्यासाठी आपल्या हाताला असे चटके बसतात गोळ्या करण्यासाठी. आणि हे पीठ थंड झाल्यानंतर पापड व्यवस्थित येत नाही, चिरा पडल्या जातात. गो जी गोळी बनवायची आहे त्याला चिरा पडतात, व्यवस्थित येणार नाही. त्यासाठी मी एक ट्रिक सांगितलेली आहे. पहा, अशी व्यवस्थित गोळी बनण्यासाठी माझी ट्रिक पहा. हे पहा, मी थंड झाले आहे सगळे पीठ पूर्ण थोडेसे कोमट आहे. कोमट कोमट पीठ मी कॅरीबॅगच्या मध्ये टाकून घेत आहे. आपल्या हाताला थोडे नॉर्मल असे गरम लागते, त्या तेवढ्या ह्याच्यातच आपण हे पीठ टाकून घ्यायचे कॅरीबॅगमध्ये आणि ह्याला चांगले मळून घ्यायचे. पहा, मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे.
असे व्यवस्थित मळून घ्यायचे, म्हणजे हे पीठ एक जीव होते आणि पीठ कॅरी बॅगमध्ये असल्यामुळे थंड पण होत नाही आणि पापड एकदम छान होतात. ही पद्धत तुम्ही कधी वापरली आहे का? नक्कीच कमेंट करा. माझे पापड कसे झाले, माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे पहा, मी बेलण्याच्या सहाय्याने पण मी पूर्ण असे पीठ एकजीव करून घेतलेले आहे. पीठ एकदम मऊ आणि सॉफ्ट तयार होते, म्हणजे पापड करायला आपल्याला काहीच अडचण येणार नाही आणि हातालाही चटके बसणार नाहीत. कॅरी बॅगमध्येच पीठ ठेवायचे म्हणजे, आणि एक एक दहा बारा दहा बारा गोळे करून तुम्ही कॅरी बॅगमध्येच ठेवले तर पापड एकदम छान येतात. हा एकदम पीठ आपले मऊ झालेले आहे आणि कोमट पण आहे. आता आपण गोळ्या थोडेसे हाताला तेल लावून मी गोळ्या करून घेते. तुम्हाला ज्या साईजचे पापड बनवायचे आहेत त्या साईजच्या गोळ्या करून घ्यायचे आणि असे पट पटपट पापड होतात. तुम्ही एकटे जरी करणार असाल तरीही पटपट होतात. पहा, मी आता सर्व गोळ्या करून घेते आणि पापड कसा करायचा तेही दाखवते. पापडाची पहा पुऱ्याची मशीन घेतलेली आहे मी. खाली एक मेन कापड टाकले, त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घेतलेला आहे. आता हा जो गोळा बनवलेला आहे त्याच्यावर ठेवायचा, परत त्याच्यावर मेन कापड पालथे घालायचे आणि पुऱ्याच्या मशीनच्या साहाय्याने दाब प्रेस करायचे. तुम्हाला जसं आवडेल पातळ जाड त्या पद्धतीने काढून घ्यायचा. पहा किती सुंदर असा पापड झालेला आहे. आता आपण हे वाळवायला टाकूयात वाळायला. काढायची टाकायची पद्धत पण पहा तुम्ही. असे थोडेसे एक साईडला दा असे हाताने जर थोडेसे दाबले तर एकदम पापड छान निघतो. तर मी आता हे सगळे पापड तयार करून घेते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढील नवीन रेसिपीमध्ये.